बातमी क्रिकेट विश्वातील. जसप्रीत बुमराह याने ऑस्ट्रेलियात तिसऱ्या कसोटी सामन्यातील पाचव्या दिवशी इतिहास घडवला आहे. बुमराहने दिग्गज कपिल देव यांचा महारेकॉर्ड मोडला आहे. टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह याने ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटी सामन्यातील पाचव्या दिवशी गाबा येथे इतिहास रचला आहे. बुमराहला ऑस्ट्रेलियाच्या दुसऱ्या डावाआधी हा महारेकॉर्ड आपल्या नावे करण्यासाठी दोन विकेट्सची गरज होती. बुमराहने मार्नस लबुशेन याला आऊट करत हा विक्रम केला. बुमराहने पहिल्या डावात देखील एक विक्रम केला. बुमराहने ऑस्ट्रेलियात विकेट्सचं अर्धशतक पूर्ण केलं होतं, तर त्यानंतर दुसऱ्या डावात दुसरी विकेट घेत इतिहास घडवला. दुसऱ्या डावात बुमराहने एकूण तीन विकेट घेतल्या. यासह तो कांगारूविरुद्ध सर्वाधिक विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज बनला आहे. त्याच्या नावावर आता 53 विकेट झाल्या आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर कपिल देव आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध 51 विकेट घेतल्या होत्या. तर यासह नंबर 3वर 49 विकेटसह अनिल कुंबळे आणि नंबर 4वर 40 विकेटसह आर अश्विन आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.